आमच्या बरोबरचे काही फोटो त्या ठिकाणी त्याच्यातले काय आरोपी आहे म्हणून सांगितलं गेलं. माझं स्पष्ट म्हणणं आहे, माझे माझ्या PA चे कॉल डिटेल काढावे पोलिसांनी. मी आता SPना तेच बोललो की CDR काढावे आणि माझेच काढू नये. माझ्या मतदारसंघामध्ये 4 आमदार आहेत, मी एक खासदार आहे ह्या जिल्ह्यामध्ये. आमच्या पाचही जणांचे PA चे आणि पाचही जणांचे CDR पोलिसांनी तपासावे आणि कोण कुणाच्या संपर्कात आहेत. समजा माझ्याबरोबर फोटो काढणारी माणसाच्या जर त्या ठिकाणी मला फोन असतील, मी माझ्या संपर्कात असतील तर माझ्यावरही कारवाई करावी. आणि अशाच पद्धतीची कारवाई तो कोणी का असेना, सत्ताधारी पक्षाचा आमदार असेल, विरोधातला असेल, कोणी असेल, ह्या प्रकरणामध्ये जो कोणी गुंतला असेल त्याला गजाच्या आड करायचं काम पोलिसांनी करावं, ही माझी माफक अपेक्षा पोलिसांकडनं आहे. आणि दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की 31 मधले 25 आरोपी जर त्या ठिकाणी पोलिसाला सापडत नसतील किंवा त्यांना पकडू दिलं जात नसेल तर नेमकं काय कुणाला कॉन्फिडन्स द्यायला लागलात तुम्ही? अशा पद्धतीचं विष तुम्ही इथं आणून विकलं तरी आम्ही काय करणार नाही, कुठली कारवाई होणार नाही, हा संदेश द्यायचा आहे का महाराष्ट्राला? दुर्दैवी आहे.